गेल्या पाच वर्षामध्ये तटकरे साहेबांनी खूप अशी मोठी विकासाची कामे केली आहेत. त्याबद्दल तटकरे साहेबांना दोन हजार चोवीसची लोकसभेची उमेदवारी जाहीर झाले, त्याबद्दल मी मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्र्याचे खूप असे आभार मानतो. त्याचबद्दल त्याचबद्दल तटकरे साहेब हे पुन्हा एकदा कोकणातून कोकणातील जनता तटकरे साहेबांना भरघोस मताने निवडून आणतील आणि दिल्लीला पाठवतील, त्यात मात्र तीळ मात्र शंका नाही. तसेच तटकरे साहेबांनी आपल्या raigad जिल्ह्यामध्ये खूप अशी मोठी कामं करून आज खरोखर आपल्या raigad जिल्ह्यावर राष्ट्रवादी पक्षाकडून त्यांना raigad जिल्ह्यातला एक नंबरचा नेता म्हणून बोललं जातं आणि खरोखरच तटकरे साहेबांच्या या कामाची लोकांनी दखल घेऊन त्यांना पुन्हा एकदा निवडून द्यावं. त्याबद्दल.